तो पास्ट होता, खूप त्रासदायक होता. त्यातून बाहेर निघायचं आहे तर चार टिप्स. नंबर एक, स्वीकार. जेही काही पास्ट होता, घडून गेलेला आहे, त्याचा स्वीकार करा. नंबर दोन, फॉरगिवनेस. माफ करा, पूर्णतः माफ करा, कारण माफ केल्याशिवाय तुम्ही तिथून पुढे जाणार नाही आहात. नंबर तीन, त्या पास्टमधून तुम्ही काय शिकला हे खूप महत्त्वाचं आहे. चांगलं असेल, वाईट असेल, वाईट सोडून द्या, चांगल्या गोष्टी घ्या, कारण आपण काही ना काही गेलेल्या दिवसांमधून शिकत असतो. नंबर चार, आत्ता काय, नाव what, इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे यावर लक्ष केंद्रित करा आणि हे सगळं पेन अँड पेपरनी पेपर वर्क करा, चांगले रिझल्ट येतील.